आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रखुमाई मंदिरात पहाटे 4 वाजल्यापासूनच भक्तांनी दर्शनासाठी रांग लावली होती. ज्या भाविकांना पंढरपूरला जाता येत नाही अशा भक्तांसाठी शिवसेना शहरप्रमुख तथा स्थानिक माजी नगरसेवक राजेश मोरे यांनी आयोजन केलं होतं. उपवास असणाऱ्या भक्तांसाठी साबुदाणा खिचडी, केळी असा उपवासाचा आहार ठेवला होता. विठ्ठल रखुमाईसाठी तुळशीमाळा आणि प्रत्येक भक्ताला दर्शन झाल्यावर तुळशीचं रोपटं भेट देण्यात आलं. मंदिरातील भक्तिमय वातावरणात वारकरी मंडळींनी भजन व कीर्तन केलं. यावेळी शिवसेना शहरप्रमुख राजेश मोरे म्हणाले, मुंबई पुणे एक्सप्रेस येथे झालेल्या वारकऱ्यांचा बस अपघातात मृत्यू पावलेल्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत, जखमीचा पूर्ण खर्च शासन करणारे. यावेळी गजानन व्यापारी यांसह अनेक जण उपस्थित होते.
प्रसिद्ध असा हा विठ्ठल मंदिर, आयरे रोड दत्तनगर असलेला हा पुरातन मंदिर. इथे सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त भाविक हजारोच्या संख्येने दर्शनाला येत असतात आणि मग संपूर्ण आमच्या परिसरातील सर्व नागरिक लोकांसाठी केला वाटप असेल, तुळशीचं रोप असेल, खिचडी असेल, असं आम्ही सालाबादप्रमाणे भाविकांना देत असतो. आणि इथे प्रचंड असे भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. यावेळेला प्रचंड गर्दी झालेली आहे, कारण तुम्ही बघत असाल की पांडुरंगाच्या वारीमध्ये यावेळेला 20 ते 22 लाख वारकरी संप्रदाय तिथे जमा झालेला आहे आणि याचा पंढरपूर फुलून गेलेलं आहे. त्याचप्रमाणे डोंबिवलीमधील हा असलेला प्रसिद्ध विठ्ठल मंदिर आयरे रोड येथे हाही फुलून गेलेला आहे. भाविकांनी तुम्ही बघत असाल, प्रचंड हजारोच्या संख्येने इथे भाविक आहेत आणि ते आशीर्वाद घेत आहेत.
डोंबिवलीतल्या अनेक शाळा त्यांनी ही दिंडी काढलेली, आपण काय सांगाल?
हो, आपला गरिबांचा देव आहे ना पांडुरंग आणि त्याच्या पायावर डोकं टेकायला मिळतो असा आपला पंढरीचा विठ्ठल आहे. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा असतील, काही सामाजिक संस्था असतील, नागरिक असतील, मंडळ असतील, हे या एकादशीला म्हणजे आषाढी एकादशी असेल, कार्तिकी एकादशी असेल, वारी असेल, याकडे प्रचंड असा उत्साह निर्माण झालेला असतो महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राची जनता आवर्जून त्याचा लाभ घेत असतात.